Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
बोल्हेगाव आणि मंगलगेट भागातील युवकांचा शिवसेनेत प्रवेश. अविनाश भिंगारदिवे यांची बोल्हेगाव विभाग प्रमुखपदी तर अक्षय भिंगारे यांची उपशहर प्रमुखपदी नियुक्ती. शहरात नव्या दमाने शिवसेनेची बांधणी सुरू. शहर प्रमुख सचिन जाधव. शिवसेना शिंदे गट पक्षात बोल्हेगाव आणि मंगलगेट भागातील युवकांनी मोठ्या संख्येने शिवसेनेत प्रवेश केलाय. शिवसेनेत दाखल झालेले बोल्हेगावचे सामाजिक कार्यकर्ते अविनाश भिंगारदिवे यांना बोल्हेगाव विभाग प्रमुखपदी आणि मंगलगेट येथील अक्षय भिंगारे यांची शिवसेना उपशहर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. शिवसेनेचे शहर प्रमुख सचिन जाधव यांनी पक्षप्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांचे स्वागत करून नवनिर्वाचित पदाधिकारी भिंगारदिवे आणि भिंगारे यांना नियुक्तीचे पत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री आरोग्य सहाय्यता विभागाचे उपजिल्हाप्रमुख ओमकार शिंदे, स्वप्नील खाडे, राहुल जाधव, सागर मंदुलकर, शुभम खरात, आकाश पाडोळे, श्याम भिंगारदिवे, फिरोज पठाण, सचिन उघाडे, प्रफुल्ल वाघमारे, विशाल मोरे, शुभम किरटे, अक्षय मरकड, सचिन वाघमारे, युवराज ढाकणे, अजय कदम, पृथ्वीवरा विटेकर, अमन लोखंडे, प्रशांत भंडारे, नंदू बेंद्रे, महेश बेंद्रे, वैभव काळे, रोहित पाथरकर, अभिजित राहीज, रवी वाडेकर, दिनेश शिंदे, अक्षय चव्हाण, विकी काळे आदी उपस्थित होते.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, हिंदू धर्मरक्षक अनिल भैया राठोड आणि शिवसेनेचे मुख्य नेते तथा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या आशीर्वादानं या ठिकाणी आपण पाहतोय की नगर शहरामध्ये एक शिवसेनेचा झंझावात या ठिकाणी एक आपण 15-20 दिवस झाले महिन्याभरापासून पाहत आहोत. यंग युवा पिढीचे शिवसेनेमध्ये येण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये उत्सुकता वाढलेली आहे. आपण पाहतोय की माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं कामाला प्रेरित होऊन आज या ठिकाणी आमचे अक्षय अविनाश भिंगारदिवे या बोल्हेगाव भागामधून यांचा 2-3 दिवसापूर्वी प्रवेश झाला होता. त्यांना त्या ठिकाणी विभाग प्रमुख पदाची या ठिकाणी आपण त्यांना जबाबदारी दिलेली आहे. त्यांच्या मागे युवकांची मोठी फळी आहे. आज बोल्हेगाव भागातील सारख्या भागामध्ये, नवीन भागामध्ये त्या ठिकाणी नवीन डेव्हलपमेंट चालू आहे. अशा भागातून युवा मुलं आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतायत आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या जे आपण पाहतोय की योजना आहे, त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी चांगलं चांगलं काम करावं. त्याच पद्धतीने आमच्या मंगलगेट आणि जाण्या आल्या सर्जेपुरा भागातील आमचे अक्षय भिंगारे आज आपण यांचंही या ठिकाणी उपशहर प्रमुख म्हणून यांना या ठिकाणी पद दिलेलं आहे. आपण पाहतोय की आमचे जेव्हापासून सुनील भाऊ आमचे भिंगारदिवे या ठिकाणी त्यांनी उपशहर प्रमुखाचा पदभार स्वीकारला तेव्हापासून त्यांचं काम एकदम धडधडाट चालू आहे. त्यांनी प्रत्येक ठिकाणी जाऊन युवकांशी चर्चा करू राहिलेले आहेत. आम्ही त्यांच्याबरोबर युवकांशी चर्चा करू राहिलेलो आहे. प्रत्येक युवकांचे मतं जाणून घेऊ राहिलेलो आहे आणि नगर शहरामध्ये चांगली एक युवकांची फळी, मोठी फळी या येत्या विधानसभेच्या अगोदर आम्ही तयार करणार आहोत आणि 100% याचा फायदा जे युतीचा उमेदवार असेल, जो कोणी उमेदवार असेल त्याला फायदा 100% या ठिकाणी होईल, एवढीच ग्वाही देतो आणि थांबतो आणि यांनी चांगलं काम करावं एवढी सदिच्छा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी अक्षय कैलास भिंगारे. पक्षाने जे उपशहर प्रमुख पद जे मला दिलं आहे त्या पदाची जिम्मेदारी मी निष्ठेने पार पाडीन.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.